आज महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रात 72 तासाच्या संपाला सुरुवात केली आहे. महायुती सरकारने महावितरण अदानी अंबानी यांच्या घशात घालण्याचा डाव आखला असून हा डाव हाणून पाडण्यासाठी महावितरणचे हजारो कर्मचारी आज रस्त्यावर उतरले आहेत. आज गडहिंग्लजमध्ये महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी कार्यालयाच्या दारासमोर निदर्शने करून शासनाच्या या कृतीचा निषेध केला. आजच्या या संपात महावितरणमधील 7 संघटनांचा सहभाग आहे. महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या वतीने 7/10/2025 रोजी शासनाला पत्र दिले होते. त्या पत्रामध्ये विद्युत कायदा 2003 बाबत कोणतीही चर्चा कृती समितीने केली नव्हती. ती बाब शासनाने समितीवर लादण्याचा प्रयत्न करत असल्याचा रोष कर्मचाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. तर महाराष्ट्रातील 329 वीज उपकेंद्रे खाजगीकरण करता येणार नाहीत. TBCB धोरणानुसार 200 कोटीचा प्रकल्प हा खाजगी कंपनीकडून उभारण्यास कृती समितीचा विरोध आदी मागण्या शासनाकडे करण्यात आल्या असून शासन आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महावितरणचे कर्मचारी संपूर्ण महाराष्ट्रभर संपावर जात आहेत, काय सांगाल?
सर, कसं आहे, संप करण्यापूर्वी आम्ही प्रशासनाकडे काही मागण्या केल्या होत्या की जे आपण जे रिस्ट्रक्चरिंग म्हणजे होऊ घातले त्याला आमच्या पूर्ण संघटनाचे पूर्ण कर्मचारी, अधिकारी या सर्वांचा विरोध आहे. त्याचबरोबर जे पॅरलल जे त्यांनी परवानगी द्यायला चालू केले, म्हणजे दुसऱ्या जे बडे बडे जे उद्योगपती ह्या लोकांना वीज परवानगी द्यायला चालू केली, त्यालाही आमचा पूर्णपणे नकार होता. आणि ह्याच्यासाठी आम्ही सुरुवात पहिल्यांदा आंदोलनाची केली गेट मिटिंगपासून. त्यानंतर गेट मिटिंग झाली, आम्ही आमचे सिम कार्ड जमा केले. त्याच्यानंतर हा आजचा जो संपा दिवस उघडला, तर ह्या आज संप करण्यापूर्वीसुद्धा आम्ही कालसुद्धा प्रशासनाशी चर्चा केली की बाबा ह्याचा कधी मार्ग काढूया आणि तुम्ही हे पूर्ण रिस्ट्रक्चरिंग थांबवा, जेणेकरून हे पूर्ण आमच्या कर्मचाऱ्यांवरती अन्यायकारी असं रिस्ट्रक्चरिंग आहे. पण तरी कुठल्याही प्रकारच्या प्रशासनानं आम्हाला त्यामध्ये साथ दिली नाही. त्यामुळं आम्ही रात्री 12 वाजल्यापासून सर्व कर्मचारी आम्ही कसं मोठ्या संख्येने या संपामध्ये सहभागी आहोत आणि आमचं बरेच ठिकाणी आमच्या आता पूर्ण महाराष्ट्रावर हे आंदोलन सुरू आहेत. फक्त वाईट एकाच गोष्ट वाटतं की आमचा कर्मचारी अहोरात्र राबतो या ग्राहकांसाठी आणि प्रशासनासाठी, पण काय होते, प्रशासन कुठल्या प्रकारचा त्याचा विचार करत नाही. फक्त आमच्या संपामुळे जे ग्राहकांची काही कुचुंबना होणार आहे त्याबद्दल आम्ही आमच्या कर्मचारी वर्गाच्या आम्ही ग्राहकांची माफी मागतो आणि आमच्या संपाला कुठं यश हो असे की सदिच्छा व्यक्त करतो.
प्रशासनासोबत आपल्या काही गाठीभेटी झाले, चर्चा झालीत काय?
गाठीभेट्या आता दररोज 3-4 दिवसाला दररोज म्हणजे बैठकावर सुरू आहेत, पण प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारचा त्याला योग्य असा प्रतिसाद मिळत नाही. त्याच्यामुळं आम्ही हे संपाचा हत्यार उपसलेला आहे.
त्याच पद्धतीनं आता ही जी अदानी अंबानीला आहे महावितरण देण्याचा प्रयत्न चालू आहे, याला तुम्ही विरोध कशा पद्धतीने करत आहात?
त्याच्यावर पहिला विरोध म्हणण्यापेक्षा कसं आहे, मुळात हे जे समांतर परवानगी द्यायला सांगितलं तेच परवानगी मुळात बंद करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी आंदोलन उभा करून त्या लोकांना मुळात ज्यावेळी अदानींनी ज्यावेळी मुंबईच्या धारावीमध्ये प्रकल्प ज्यावेळी सुरुवातीला पहिल्यांदा घेतला आणि हे सगळं जे आहे हे षडयंत्र आहे, हे सगळं भाजप शासनाचं आहे आणि आम्ही त्या शासनाचाही धिक्कार करतो आणि आमच्या प्रशासनाचाही धिक्कार करतो.
आता हा संप किती दिवस चालेल?
हा पूर्ण 72 तासाचा संप आमचा आहे रात्री 12 वाजल्यापासून आज तारीख 9/10 11 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत.
या संपात किती संघटना आपल्या सहभागी आहेत?
या संपामध्ये टोटलच्या 7 संघटना आहेत. प्रामुख्याने त्यामध्ये इंडियन असोसिएशन असेल, मागावी संघटनाचे वर्कर फेडरेशन असेल, त्याच्यानंतर वीज महासंघ असेल, काय अशा तर म्हणजे सर्व प्रकारचे 7 संघटना याच्यात सहभागी आहेत.
आपलं नाव?
माझं नाव लक्ष्मण सुतार.